नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातला मालवण या माझं गाव. तर Tatyancha Malvan या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज घेऊन येते एक नवीन ब्लॉग. आज सुरुवात झाली आहे खरी पावसाक आणि सगळ्यांचो मूड झालो आमच्या घरातल्यांचो की पावसात भिजाक जाऊया. आणि आमचो मूड झालो आणि आम्ही बाहेर पडलो आणि पावसात गायब झालो. तरी पण आता आम्ही बघूया, गाडी दोन गाडी घेऊन फिरतो आणि खंय गावात ते पाऊस दिसता तर बघतो आणि तेव्हा भिजतो आणि तुमका दाखवतो कसो पाऊस असता तो. चला तर
ए, राम, ए, तिथे बघा मासे आहेत. एवढे मासे आहेत बघा, तिथून तर तिथपर्यंत आहे. अरे मासे बघा, ते बघा.
व्हिडिओ. आता आम्ही इलो सुवर्ण कड्यावर.
यासाठी दाखव इथं, दाखव या.
आता आम्ही आता इलो सुवर्ण कड्यावर.
इंग्लिश
मस्त
अम्मा, इथे इंग्लिश आलेलं आहे ना?
कोण?
इंग्लिश.
इंग्रज, इंग्रज.
इंग्रजी इल्ले गो, इंग्लिश नाही. त्यांची भाषा इंग्लिश हे ठेवून गेले आमका चढूक. तर आता आम्ही इलो कड्यावरती आणि हे बघा असो समुद्र दिसता मस्त आणि लय मजा येता. वातावरण पण एकदम मस्त झाला बघा. आणि ही सगळी लेडीज बायका फिरतात.
बाबू
शेंडी फळ माझा. <laughs> चला पुढे जाऊया, चला
आ बाबा असं असं करून आ-
फॉलो मी.
ए,
तुला कुठे चालली फिरायला?
बीचवर
बीचवर. <laughs>
तिथे जाऊन मी थांबणार आणि बीच बघणार.
हम्म.
ते झाड आहे.
काय होत? पाच पाच
तीन बदका फुदाकतात. पाऊस भरलो हा आणि ढगांनी आपले कलर बघ कसे केले ते, एकदम मस्त वाटतं.
आणि सेव कर आणि पोहे.
असं वाटतंय पुरे ढग खालती आले.
होय काय चढवा माझ्या ढग खाली गेल्यासारखे वाटतं सगळे.
हळू हळू तू जरा.
आम्ही इलो कड्यावर. कड्यावरून ह्या दिसता ह्या रॉक गार्डन, ह्या रॉक गार्डन असा. ह्या चिवला बीच, ह्या चिवल्याचा कुरण जो लग्नाचा हॉल हा बाबू यांचो. आणि ह्या सगळा तोंडव तोंडवळी म्हणतोय आपला सर्जेकोट बीच असा. आणि हा आपलो अथांग समुद्र, अरबी समुद्र. आणि आता इल्या इल्या सगळ्यांचे फोटो सेशन चालू झालेले आहेत.
फॅन्स आले फॅन्स.
हॅलो, त्या टोकाक तर आपण जाऊया. चला, समोर सगळी गँग आणि मी मागून चलतोय. चला पुढे चला, धावत जाऊया. या साईडीक असा हा आमचा रॉक गार्डन. बघा समोरचो व्ह्यू. आता आपण जाऊया पुढे. थंय सगळी बसली आहेत. चला समुद्राच्या टोकार जाऊया. चला चला, सगळी रांगेत बसली.
बस आणि
हाय.
दाखवून दे.
समोरचा नजारा बघा असं पुरो तसं. आणि हे बघा, हे फोटो शूटिंग चालू होती. आणि ह्यो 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 काही गेलो रे तर दादा. हा बोल.
माझा व्हिडिओ काढ.
तुमचं झालं ना?
वेस्पा
जो समोर दिसता तो कवडा रॉक आणि त्याच्यावर पाऊस पडता.
होय.
काय मग मंडळी, भिजलास काय? भिजा गेला तुम्हा?
चिंब पाऊस असा पण आमच्या आजूबाजू गावी नाही पडत, कारण आम्ही भिजा गेलो ना, मनात भिजाचा नाही.
पडते फोटो. अण्णा अण्णा केस वर कर, केस.
कड्यावर इलो पण काय पावसात भिजायला झाला नाही. आपला तेवढाच भाग होता, आता चलतो घरात. चला.
तर चला आता आम्ही घरात घरात जाऊ.
सगळं एकत्र परत ये, परत लग्न, हळद, मेहंदी.
सगळी एकदा हाय करा, हाय करा, हाय
हाय हाय हाय. त्यांनी हाय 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 हाय.
हाय हाय रे. घरात जाऊया पण काय आमका बघून पाऊस येलोच नाही बघा, तसं तर तसंच असं. हे बघा, ही सगळी असं
ते भेटतात माझ्या ते चिवल्या.
बघा बघा रॉक गार्डन हा थंय तुमच्या समोर रॉक समोर रॉक गार्डन हा
हो, ते तेल पेटतात ते चिवल्याचे रस्ते. परत घरात जाऊन नाही राहता लवकर.
बघा. या हे सगळं समुद्र हा. चल हे बघा, हे सगळं व्ह्यू समोर सगळी चालली आहे. होता डान्स बघला असत तर तुम्ही.
असं असं कर, असं
भांडणं चालू आहेत आणि हे बघा, हे सगळे बोलतात. चला तर आम्ही असं जंगल टाईप दिसतं. आणि हे दोघं बघा, हे दोघं बघा.
मी मारलेलं सगळ्यांका पाठवलं असतं बा- आपल्या आपल्या
हो थोडासा आलाय बघा, हे बघ
ब्लॉग मध्ये घेऊ काय? एक्सपोज बघू दे.
ढगा बघा वरची. आणि ही आमची मुलं.
हे आमची मुलं आई, आम्ही पण मुलं. अरे गावी नको नको, शी बाबा, मी वर करीत होता.
नाही
आता का
पुढे पुढे
यो टकलू बाबा पुन्हा मागणं इलो आणि ह्यो थंय ना ह्यो समुद्र हा आणि समोर असा रॉक गार्डन, चिवला बीचचा हॉल आणि काय काय तुम्ही जाऊया. आणि ना तुमका मी एक गोष्ट सांगते, थंय ना मंदिर हा, आपण मग मी थंय गेल्यावर तुमका दाखवते.
मोबाईल तुमच्या दिशा.
हॅलो घराक
नाही हॉटेलमध्ये.
पाऊस काय येणार नाही हा?
पाऊस नाही आता.
हा, मला मला दे, मला दे. चलो घराकडे.
दे मोबाईल दे.
चला, पावसान तर आमची आता निराशा केल्यान. आज खरा इल्ला मी पावसात भिजाक, पण काय पावसात भिजणं झाला नाही. पण अं, आजचा व्हिडिओ थांबवतोय मी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर कोणी सबस्क्राईब करू नसाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि परत पावसाक भिजा भिजा गेलेला व्हिडिओ आम्ही तुमका दाखवतलो. असेच आमचे व्हिडिओ नवीन नवीन बघित राहा. धन्यवाद.